नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण पिठलं, कोरडं पिठलं तयार करणार आहोत. तर असं आपलं दाणेदार असं पिठलं तयार होणार आहे. हे दोन दिवस प्रवासासाठी जर नेलं तर दोन दिवस नक्कीच टिकतं. डब्याला देण्यासाठी, प्रवासाला वगैरे आपल्याला उपयोगी पडतं. तर असं हे पिठलं आपल्याला तयार करायचं आहे. तर कसं बनवायचं ते आपण पाहूया. तर मी एका मोठ्या भांड्यात या वाटीच्या मापाने दीड वाटी बेसन पीठ घेतलंय. तर आता आपण बेसन पीठ छान चाळून घेतलंय मी. तर आता आपण त्यामध्ये थोडी हळद टाकूया. रंगासाठी लाल बेडगी मिरची पावडर, ती ऑप्शनल आहे. हे पिठलं लाल कलर पिठल्याचा छान वाटतो, अगदी मस्त दिसतो, त्याच्यासाठी मी लाल बेडगी मिरची पावडर टाकली. आणि आपलं घरचं कुटलेलं छान लाल तिखट, तर ते आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचंय, किती तिखट हवं, कमी तिखट, तर त्यानुसार आपण टाकायचे. आणि मीठ आपण आपल्या चवीनुसार टाकायचे. हे एकत्र छान करून घेऊया आणि पाणी टाकून आपण थोडं थोडं पाणी घालायचंय, जास्त पातळही नाही करायचं आपल्याला. तर अशा प्रकारचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. आणि वाटलंच आपल्याला तर त्याची आपण टेस्ट करून पाहायची, तिखट मीठ बरोबर झालंय का, कारण पिठलं झाल्यानंतर आपल्याला मागणं काही त्याच्यात टाकता येत नाही. तर आपण टेस्ट करून पाहिली, तिखट मीठ जर बरोबर असलं तर आपण पिठलं करू शकतो. तर आता आपण फोडणी करूया. पण आपल्याला हे पीठ मळण्यासाठी मी एक ग्लास पाणी घेतलं होतं. अर्धा ग्लास पाणी मला ह्या पिठासाठी लागले. तर अर्धा ग्लास पाणी आपल्याला पीठ कालवण्यासाठी घेतलंय मी. आता आपण फोडणी करू.
आता मी गॅसवर पॅन तापायला ठेवलाय. नॉनस्टिक पॅन असेल तर अगदीच चांगलं, आणि साधी कढई असली तरी काही हरकत नाही, त्याच्यात सुद्धा पिठलं चांगलं होतंय. तर आता मी आपल्या तेलाच्या किटलीतलं चार ते पाच चमचे तेल घेतलंय आणि वाटीच्या मापाने पाव वाटी तेल घेतलंय. याला जरा तेल थोडंसं जास्त लागतं. तेल टाकते. आता त्यात भरपूर असं मोहरी पाहिजे आपल्याला. मसाल्याच्या डब्यातली एक दीड चमचा मी मोहरी घेतली, ती छान तडतडू देऊया. आता मोहरी छान तडतडली. आता भरपूर असे आपण जिरे टाकूया. एक चिमूटभर हिंग घालू आपण आणि भरपूर असा लसूण मी सोलून चिरलेला आहे बारीक, तो टाकू. या पिठल्यात लसूण जेवढा जास्त घालू तो तेवढा छान लागतो. आता छान गुलाबी सर आपण परतून घेऊ. आता लसणाला चांगला गुलाबी कलर आलाय. आता आपण कालवलेलं पीठ घालूया त्यात. आणि अगदी थोडंसं पाणी घालून भांड विसळून त्यात टाकू आपण. तेलात आता मिक्स करून घेते. आता आपण झाकण ठेवूया त्याच्यावर. आता असंच एक एक मिनिटांनी काढून हलवायचं आणि छान अगदी मोकळा मोकळा होईपर्यंत पिठलं आपल्याला गॅसवर ठेवायचंय.
गॅस आपला बारीकच राहू द्यायचा आहे. मधून मधून छान हलवत राहायचंय. पूर्ण पाण्याचा अंश आपल्याला घालवायचा आहे. तेलावर ही पिठलं करायचंय. त्यामुळं आपण कुठं प्रवासाला जर गेलो दोन दिवस तर ही पिठलं आरामात टिकतंय. त्यात अगदी पाण्याचा अंश राहत नाही, त्यामुळे प्रवासाला घेऊन जायला अगदी चांगलं पिठलं. आपण पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवूया. पाहूया आपण. आपल्याला पिठलं जर पॅनला चिकटतंय असं जर वाटलं किंवा तेल कमी वाटलं तर आपण थोडंसं वरून एखादा चमचाभर टाकू शकतो, म्हणजे छान मोकळं होतं पिठलं. वाटलेल्या डाळीच्या पिठल्यासारखंच पिठलं होतं, पण चवीला इतकं छान लागतं. आणि प्रवासाला चपातीसोबत हे पिठलं लोणचं अगदी चांगलं नेण्यासाठी. तर आता आपलं पिठलं वाफेवर छान होतंय. अजून एकदा आपण झाकण ठेवूया. आता आपलं पिठलं तयार झालेलं आहे छान. तुम्ही पाहू शकताय असं दाणेदार असं पिठलं तयार झालंय आपलं. यातला पाण्याचा अंश पूर्ण संपलाय, अगदी तेलावरच तयार झालंय आपलं हे पिठलं. आता आपण त्यात कोथिंबीर घालूया. हे पिठलं नुसतं कोरडं खायलाही चांगलं लागतं. आता मी बाउलमध्ये काढून घेते. तर आपलं हे कोरडं पिठलं प्रवासाला नेण्यासाठी, डब्याला देण्यासाठी तयार झालेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.